आज तर आमच्यावर सूर्यनारायणाची कृपाच झाली आहे म्हणावं.
इतकी दिवस झाली नुसतं धो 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 पाऊस पाऊस पाऊस.
आणि इतक्या दिवसानंतर आज आम्हाला थोडं का होईना ऊन पाहायला मिळालं.
थोडं
लंचमध्ये बनवायला घेतलं वांग्याचं भरीत. छान वांगी धुवून घेतली, लगेच भाजायला ठेवली आणि मग लागले रोजच्या कामाला.
आणि घर
घर झाडून काढलं, आंघोळ केली, तुळशीला पाणी घातलं, सूर्यनारायणाला पाणी घातलं, छानशी देवपूजा केली, महादेवांना पाणी घातलं आणि कापूर लावून आरती केली.
छान
खरं सांगू तर हे रुटीन झाल्याशिवाय दिवस निघालाय असं वाटतच नाही.
चला.
आता छान अशी पूजा झाली, आपली वांगी देखील खूप छान भाजली आहेत.
मग
पोळ्यासाठी पीठ मळून घेतलं आणि वरण भाताचा कुकर लावून घेतला आणि लगेच भरीत बनवायला घेतलं. आणि मी ना भाजी बनवताना आधीच सगळी तयारी करून घेतली.
मग.
लगेच फोडणीची सुरुवात केली आणि यात नवीन काहीच नाही, तेच आपलं जिरं, मोहरी, लसण, कांदा, हळद घालून परतून घ्यायचं आणि टमाटर शिजू द्यायचे, मग वांगी घालून घ्यायची. असं होतं आजचं लंच मेन्यू. बाय.